कुठे रे पोरं आपण? जय श्री महाकाल. नमस्कार, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच हरिओम बाराते. तर आज आपला दौरा आहे Anjaneri पर्वतला. म्हणजे आपण Anjaneri पर्वतला आलेलो पण आहे, कारण की जेव्हापासनं निघलो आहे तेव्हापासनं भरपूर आणि खूप सारा पाऊस चालू आहे, त्यामुळे ब्लॉग काही शूट करू शकलो नाही. आपण डायरेक्ट इथं येऊन शूट इथं येऊन शूट करतो आहे. मी सगळी इन्फॉर्मेशन देईलच कसं आलो काय वगैरे. आम्ही छत्रपती संभाजीनगरहून निघाल्यानंतर रात्री रात्री साडेतीन वाजता आम्ही नाशिक रोडला उतरलो. तिथूनच जवळच गव्हर्नमेंटचं बस स्टॉप आहे, तिथून लालपरीने आम्ही Anjaneri विलेज, एक बेस विलेज आहे खाली, Anjaneri विलेजला तिथं उतरलो. त्यानंतर एक चार किलोमीटरचा ट्रॅक आहे. जर आपण प्रायव्हेटने येतोय तर तिथनंच आपल्याला जिथं लालपरी सोडते हायवेला तिथंच तिथनं ट्रेक करत पूर्णपणे इकडे यावं लागतं. जर आपण टू व्हीलर किंवा फोर व्हीलरनं जर येत असाल तर टू व्हीलरचे खाली एक बेस विलेजला तिथं पार्किंगचे चार्जेस वगैरे टू व्हीलरचे वीस रुपये आणि फोर व्हीलरचे तीस रुपये असे पूर्णपणे घेतात. आपण प्रायव्हेटने आलो आहे तर पूर्ण ट्रेक करून आलो आहे, चार किलोमीटरचा ट्रॅक आणि खाली जाण्याचा चार किलोमीटरचा ट्रॅक. आता सध्या इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं एक करून पूर्णपणे असं इकडनं इकडनं सोडून जातं वरती, असं इकडं जावं लागतं, इथं नोंदणी वगैरे करता. तर आपण म्हणजे आम्ही सकाळी पाच वाजता तिथं उतरलो होतो, ट्रेक करत वरती आलो, अंधारातच आलो सहा वाजल्यापासून. तर जवळपास आता साडेसात वाजले, पावणे आठ वाजत आले, तरी इथं कोणीच नाही आहे. तर आता इथं थांबलो आहे सध्या. आता बघू फॉरेस्ट डिपार्टमेंट आल्यानंतर तिथं नोंदणी वगैरे करून आम्ही वरती जाणार. आता इथं सगळ्यांना भूक पण लागलेली आहे, आता इथं इथं नाश्ता पण करणार आहे आणि नाश्ता करून मग वरती जाणार आहे. तर Anjaneri पर्वतचा आपण ट्रॅक सुरू केलेला आहे. पाऊस थोडा थांबला आहे आता, पण पायऱ्यावरती सगळं पाणी आलं आहे. आता आमच्यासोबत खूप असे अचानक ठरलेले मित्र वगैरे पण आले. आम्ही चारच जण येणार होतो, पण असे नऊ जण आलो. हे मास्तर आमच्यासोबतच होते. हे तुषार भाऊ, तुषार भाऊला ओळखीत असाल तुम्ही.
राम राम.
हे बालाजी ढगेला ओळखीत असाल. हे भाऊ नवीन आले असं होतं.
मी नवीन ॲड झालेलो आहे यांच्या ग्रुपमध्ये.
काही दोन शब्द.
अजून ट्रेक सुरू करतोय, अनुभव घेतल्यानंतर नक्कीच देऊ.
खूप असा मस्त अनुभव येणार आहे, कारण की सोबत असे मित्र असल्यावर ना ओके मध्ये ओके मध्ये होतं सगळं ओके. आमच्या बोऱ्या किती हे सोबतच असते. हे आमचे गणेश गावडे, बापू की जय. काय बोलसान गणेश गावडे, कसं वाटतं येऊन?
काहीच नाही, आज एक नंबर, आज एक नवीन जागेवर आलो आपण. हरिओम. चला आता पुढं.
हो, आणि आमच्यासोबत आहे शुभम एस पी वाळ, शुभ्स शुभ्स काय म्हणसान?
खाल्ले पोहे पस्तीस रुपयाचे, काय म्हणणार आहे?
Anjaneri ट्रॅक करताना मस्त मस्त असे नजर भेटता. हे पूर्णपैकी सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसता.
खाली मोरचा आवाज आला. हा जो लेक आहे Anjaneri लेक म्हणून प्रत्येक मान्सूनमध्ये प्रत्येक गडावर असं इन्स्ट्रक्शन दिलेलं असतं, माकडांना वगैरे काही खायला देऊ नका. कारण की आपण काही जर माकडांना जर खायला दिलं तर ते मी तुम्हाला आधी पण म्हटलं होतं हरिहरगडला की ते दुसरे पर्यटक जे म्हणजे समजा बाहेरून येतात, आउट ऑफ महाराष्ट्र वगैरे झाले, ते त्यांना खूप परेशान करतात.
कसं वाटतं हो? हं? कसं वाटतं? एक नंबर वाटते. आणखी काय? गेला माझ्या दिमागातला जेवढा होता तेवढा. आणि खाली ते पोहे खाल्लेस, काय म्हणतो?
पोळ्या थोडं महागातच गेलं पण सत्तर रुपयात पोळे गेले आणि बारा रुपयात चहा गेला, ब्याऐंशी रुपयात नाश्ता.
महागातच गेलं पोह्याचं. किती मध्ये गेले ते पोहे?
आणि पोह्यामध्ये अं, ती शेव नव्हती टाकली म्हणून पोह्याला काही टेस्टच लागली नाही, पण पोहे भारी होते.
मान्सूनमध्ये जर कुठं पण ट्रॅक करत असाल तर सांभाळून, कारण की पाऊस असतो, पाऊस डोंगरावरनं पाऊस खाली येतो, तर हे असं हे पूर्ण जे पाऊस येतो आता वरतून असा पाऊस येतो आणि हे पूर्णपणे असं चोपडं होऊन जातं, म्हणजे असं सटकलं तर डायरेक्ट. Anjaneri पर्वतचा पण खूप मोठा इतिहास आहे, कारण की बालपुत्र Hanuman चा इथं जन्म झालेला आहे अंजनी पर्वतला. आणि अंजनी अंजनी मातेनी एकशे आठ वर्ष तपचार्य केली ती महादेवाची, तेव्हा महादेव प्रसन्न झालते आणि त्यानंतर Hanuman चा जन्म झालता. Anjaneri पर्वतला अशा थोडा गुफा पण आहे, अशा गुफा इथं जैनचं आहे पूर्णपणे, दिगंबर जैन प्राचीन आहे. इथं मंदिर दिसणार आहे. पुन्हा इकडे एक छोटी इथं एक मंदिर आहे आणि इकडे एक अशी छोटी गुफा आहे. आणि ह्या गुफामध्ये पूर्णपणे पाणी आहे, पण ती खूप लांबरलं गुफा आहे. बाकी फायनली व्ह्यू असा भेटतोय. सह्याद्री स्वतःलाच एक स्वरूप देऊन ना एवढा खतरनाक बनवते, म्हणजे एक ऍडव्हेंचर एवढं भारी दिसतंय. मान्सून मध्ये पाऊस पडतो वरतून आणि पाऱ्यावरती पूर्णपणे पाणी चालू आहे. हे बघ पाणी, म्हणजे एक Anjaneri पर्वतला एक स्वतः निर्माण आहे. इकडनं एक डोंगर आणि इकडनं एक डोंगर आणि माझा दोन ट्रॅक आहे. एवढं खतरनाक वाटतंय ते पण. आणि एक्सपिरियन्स म्हणजे नेक्स्ट लेवल आहे डायरेक्ट, म्हणजे सांगू शकत नाही एवढं खतरनाक आहे. आता इथं वरती आलो मंदिरापाशी आणि एवढं भयंकर पाऊस आणि एवढं खतरनाक ढग. आता ओल्ला होणार आता खरं. आता तिथपर्यंत तिथे आलतो तिथपर्यंत तेव्हा पाऊस वगैरे काही नव्हता. आता खरा पाऊस सुरू झाला, पावसाने तो आणि इथे मंदिर आणि इतर इकडनं इकडनं समोर पण जायचं आणखी समोर, तिथं समोर त्या Hanuman च्या पायाचं निशाण आणि वरती आणखी मंदिर आहे, त्या मंदिराला पण आपण जाणार आहे. सध्या हे मंदिराचा व्ह्यू असा दिसतोय. बली की जय, Jay Shri Ram. प्रत्येक वीकला अपॉर्च्युनिटी देतीये, बोलवतीये, तर आणखी काय हवंय लाईफमध्ये? जॉब वगैरे ते बघू नंतरच, केदारनाथून आल्यानंतर. नेक्स्ट प्लॅन आमचा आता उज्जैन ओंकारेश्वरचा चालू आहे, पण बघू आता हळूहळू काय होतंय.
तिथं पण पोहोचूया. समोर आपण आणखी भरपूर फिरायचे, भरपूर मोठे प्लॅन आहे आणखी मित्रांसोबत.
फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या.
फक्त तुमचा सपोर्ट असू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपण नवीन नवीन जागेवर हिंडतोय वगैरे, मस्त छान वाटतंय. नवीन नवीन मित्रांना घेऊन हिंडतोय. सह्याद्री जर फिरायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र पाहिजे सोबत. ते बिना चपलीचा गाव आहे ना, पण मित्र सोबत पाहिजे, याला अर्थ आहे. तुम्हाला काय वाटतंय तर आता मला
मित्राशिवाय पर्याय नाही. मित्र मित्र असले जो आनंद मित्रासोबत येतो कुठेच भेटत नाहीये. सह्याद्रीमध्ये तुम्ही बघू शकता की एवढा छान असा मोसम झालेला आहे की घरी जावं वाटत नाही, इकडेच राहावं वाटतंय.
आणि आता जो व्ह्यू दिसतोय तुम्हाला समोरचा, वाटत व्ह्यू आहे डायरेक्ट. आता ह्यो जो व्ह्यू दिसतो Anjaneri पर्वतचा, हा सेकंड ट्रॅक आहे. एक ट्रॅक आपण कंप्लीट केला, एक ट्रॅक झाल्यानंतर ते मंदिर ते मंदिर होतं तिथं. आता सेकंड ट्रॅक आहे. सेकंड ट्रॅकला खूप मस्त असं वातावरण, पाणी वगैरे चालू आहे, पाऊस वगैरे चालू आहे, भिजल्यावर छान वाटतंय.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे समजत नाही की आमचे दोन पोट्टे लय खूपच असे ॲडव्हेंचर सारखे पळतायत. आमचे दोन पोट्टे म्हणजे आपलेच आपले मित्र.
गणेश भैया, गणेश भैया आणि शुभम भैया.
चष्म्याला वायफर पाहिजे होता.
हो, चष्मावर पाणी गेलं यांच्या. बत्तीस रुपयाचे पोहे खाऊन आले, त्याच्यामुळे त्यांना थोडा पस्तावाच होतोय. तुम्हाला
शेव नाही दिली पोह्यात, पोह्यात शेव नाही दिली.
फर्स्ट ट्रॅक झाल्यानंतर सेकंड ट्रॅकला आपल्याला हा छोटा तलाव दिसतो. आता हा छोटा तलाव, वारं खूप चालू आहे त्यामुळे आवाज क्लिअर येणार नाही. आता हा जो तलाव दिसतोय, हा जो पाठीमागचा तलाव दिसतोय, ह्या तलावातून पवनपुत्र Hanuman आने फळ म्हणून सूर्याला खायला गेले होते. तर त्यांनी जी छलांग घेतली होती, दबाव पडला होता, त्याचं पायचिन्ह, आपण पायचिन्ह म्हणतो, पायचिन्ह पूर्णपणे तिथं उमटलेलं आहे. आता इथनं ते इथनं असं क्लिअर दिसत नाहीये, पण असं पूर्णपणे तो आकार आहे पायाचा, तर ते इथनं इथनं दिसणार नाही. तर आपण वरती गेल्यावर ते परत एकदा दाखवल. म्हणजे अंजनी पर्वतला पण असं खूप मोठा इतिहास आहे. Hanuman आचा जन्म, Hanuman आचं जेव्हा फळ खायला गेले ते फळ म्हणून सूर्याला खायला गेले ते, परत महादेव पण इथं प्रसन्न झाले होते. आपण वरती जाऊन हे जे पूर्णपणे पायाचे निशाण आहे हे पण दाखवू, आणि जिथं Hanuman आचा जन्म झाला तिथं पण वरती टॉपला मंदिर आहे, ते पूर्णपणे मंदिर तुम्हाला दाखवतो. हे तलाव कशाचं बनलेलं आहे?
हे मारुतीचा पाय आहे, लहानपणाचा जो पाय आहे तो सूर्यगिळा गेला ना तवाचा पाय हा. इकडं जन्मस्थान आहे, जे गुफा आहे इकडं.
हा, अच्छा, ही वाली गुफा ना.
हा, हे रस्त्याने जावं लागेल.
आणि वरती काय तिकडं? हा नाही, वरती काय वरती?
वरती एक मंदिर आहे जे तप करेल आहे माताने, ते वरती आहे.
अच्छा,
आणि जे मेन जन्मस्थान मेन इकडं गुफेमध्ये आहे.
ह्या गुफेतून इकडं ना?
हा, इकडे ते काय दोन एक मिनिटाचा रस्ता आहे इकडं जायला.
हा, अच्छा. हम्म. आता इथल्या एक रहिवासी माणसाला विचारलं होतं डिटेलमध्ये वगैरे कसं म्हणजे माहिती वगैरे, तर त्यांनी इथलं तर सांगितलं. मी तुम्हाला इथलं तर बोललो, आपण इकडनं आलेलो आहे. इकडनं एक वरती जाण्याचा एक मार्ग आहे आणि इकडे एक जाण्याचा मार्ग आहे. आता आपण ह्या ज्या गुफा आहे, ही गुफा म्हणजे खरं तर पवनपुत्र Hanuman आचा जन्म ह्या गुफेला झाला होता. इकडं ब्रह्मा विष्णू महेश सगळ्या मूर्ती वगैरे आहेत, मी तुम्हाला दाखवलं. आणि हा जो वरती जाणारा जो रस्ता आहे,
Anjaneri मातेचं मंदिर आहे वरती.
आता ऍक्च्युअल जी गुफा आहे आपण त्या गुफेने चाललोय. आता ही जी गुफा दिसते ह्या गुफेने चाललेलो आहे.
सियावर रामचंद्र की जय, उमापती महादेव की जय.
जय.
आता आपण फायनली त्या गुफेपर्यंत पोहोचलो आहे. तरी ॲक्च्युअल इथं पवनपुत्र हनुमानाचा जन्म झाला होता. वरती तपश्चर्या केली ती फुटप्रिंट जे आहेत त्या मी तुम्हाला दाखवल्याच. आता ही जी गुफा आहे ह्या गुफेत जन्म झाला होता. आपण त्या गुफेत जाऊ. कुठे रे पोरं आपण? स्वर्ग आहे बाबा, मोकार स्वर्ग नाही हो, काय आहे, काही दिसेना ना. असा अप्रतिम व्ह्यू दिसत तर नाहीच काही, सगळं धुकच आहे, पण असा मोकार आहे बाबा.
तुम्ही दोघं इकडे पाहा बरं, आता असं एकदा पास शाहरुख खान पास. वन टू थ्री.
Anjaneri ला बेस्ट व्हिजिट करायचं टाइम जर म्हटलं सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच, कारण की आता मान्सूनमध्ये एवढं काही विषय दिसत नाही, सगळं धुकंच धुकं आहे. हे पोरं दिसा ना आमचे, पोरं धुक्यात दिसू राहिले आणि धुकत पोरं दिसू राहिले.
मित्रांनो, हे लक्षात ठेवा, ट्रॅकला येताना काळजी घ्या.
हर हर टॉपला भाई, टॉपला काय नादच खोळा, नाद म्हणजे आयला घराचं खेळच नाही, डायरेक्ट टॉपचाच विषय आमच्याकडे.
टॉप.
बाबा आणखी लवर आहे. हे काय
बरंच वर, बरंच वर अजून है ना, जावंच लागत आहे. जाऊनच जाऊनच जाऊन पाहायचं आपल्याला. चला चला.
माणसाने एकदा तरी ट्रेकला यावं Anjaneri ला.
स्वर्गात आल्याची फिलिंग येते बाबा, स्वर्गात.
Hanuman जिथून जम्प घेतली होती ते फुटप्रिंट दाखवायचं होतं, पण वरतून एवढं धुकं आहे का ते काहीच दिसत नाहीये. म्हणजे इथून थोडा अंतरावर पण काहीच दिसत नाही, एवढं धुकं. आणि पाऊस पण थोडा नॉर्मल चालू आहे. बाकी ट्रॅक ना ट्रॅक ना असं अवघड आहे.
अरे Vairal साहेब.
तर मंदिराच्या सगळ्यात टॉपला वरती पोहोचलेलो आपण. तर वरती टॉपला येताना भयानक धुकं वगैरे होतं, म्हणजे आधी तर मंदिर सापडतच नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनली मंदिर सापडलं. म्हणजे जवळपास वरती चढलो ना तर म्हणजे मंदिर एवढं सापडतच नव्हतं आम्हाला, एवढं भयंकर वारं आणि एवढं भयंकर पाऊस चालू आहे वरती. फायनली हे जे मंदिर आहे इथं Anjaneri मातेनं एकशे आठ वर्ष तपश्चर्या केली ती महादेवाची. तेव्हा इथं साक्षात महादेव इथं आलते. महादेव इथं आल्यानंतर मग हनुमानांचा इथं जन्म झाला. अंगावर काटा येण्यासारखीच गोष्ट आहे, कारण की इथं एवढं भयानक विषय आणि एवढं खतरनाक व्ह्यू वगैरे दिसतोय, सगळं धुकं वगैरे सध्या. आणि सध्या मान्सूनमध्ये सगळं धुकं वगैरे, पण सप्टेंबर वगैरे मध्ये आलं तर खरंच एवढं भयंकर असं मंदिराचा व्ह्यू आहे. आणि इथली जी मूर्ती आहे हनुमानाची आणि Anjaneri मातेची जी मूर्ती आहे ती कुठंच नाही आहे. म्हणजे आतापर्यंत मी बघितलं वगैरे, आतापर्यंत ती मूर्ती कुठंच नाही आहे. ती फक्त एकच मूर्ती आहे आणि ती ह्या मंदिरात आहे. ती मूर्ती पण दाखवतो.
तर मित्रांनो, आता सक्सेसफुली आमचा Anjaneri ट्रेक हा समाप्त झालेला आहे. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि लवकरात म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा,
व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायची विसरू नका.
कमेंट करा.
तर अं, भेटूया पुन्हा एकदा सह्याद्रीमध्ये एका नवीन ॲडव्हेंचर डेस्टिनेशनला. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.
Bye guys.